नमस्कार, मी बाळकृष्ण बोने पाटील. आपण पाहतात N B Y T V news, एक पाऊल प्रसिद्धीकडे.
जालना जिल्ह्यातील सर्व फळबाग शेतकरी एकत्रित येऊन त्यांनी जालना येथे अंबड चौफुलीवर केला रास्ता रोको.
आहोत, कारण की आमच्याकडे या शासनाचं लक्ष नाही आहे. आम्हाला मिळणारं फळबागाचं अनुदान या शासनानं आजपर्यंत दिलेलं नाही आहे. दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या आर्थिक वर्षाचा विमा आमच्या खात्यामध्ये आजपर्यंत वर्ग करण्यात आलेला नाही आहे. तसेच जालना जिल्ह्यातील जळालेल्या सर्व फळबागा आहेत, त्या फळबागांचे पंचनामे या ठिकाणी झालेले नाही आहेत. ते पंचनामे शासनाने त्वरित करावेत आणि आमच्या खात्यात हेक्टरी दोन लाख रुपयांचे अनुदान त्वरित द्यावे, ही आमची शासनाकडे प्रमुख मागणी आहे. त्यामुळे शासनाने आणखी जर आमच्या या मागण्याची दखल घेतली नाही तर आम्ही समृद्धी महामार्ग या ठिकाणी पुढच्या वेळेस ब्लॉक करणार आहोत. त्या ठिकाणी शासनाला या सर्व गोष्टीची किंमत मोजावी लागेल. तसेच जर शासन फक्त झोपीचं सोंग घेत असेल तर हे शासनाला या येत्या निवडणुकीत, येत्या विधानसभेत आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आहोत. एवढेच बोलतो आणि संपवतो. जय जवान, जय किसान, शेतकरी एकजुटीचा विजय. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही सर्वजण जमलो आहोत. त्या अगोदर आम्ही जालना चौफुलीवरती, अंबड चौफुलीवरती रास्ता रोको केला. आम्ही वेळोवेळी ही आमची तिसरी चक्कर आहे की आमच्या जळीत फळबागांचे पंचनामे करून हेक्टरी दोन लाख रुपये मदत द्यावी, ही आम्ही त्यांच्याकडे मुख्य मागणी आमची होती. त्या मागणीला या शासनाने आजपर्यंत कुठलाही प्रतिसाद दिलेला नाही आहे. हे म्हणतायत की आम्हाला जळीत फळबागांचे पंचनामे आम्हाला करता येत नाही, परंतु मला या शासनाला या बाईटद्वारे एक इशारा द्यायचा आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेबांनी याद्वारे एक इशारा द्यायचा आहे की आपण घनसावंगी जालना जिल्ह्यातील सर्व फळबागांचे पंचनामे करण्याचे त्वरित आदेश द्या, तसेच त्यांना हेक्टरी दोन लाख रुपये मदत द्या. नसता आपल्या सरकारला येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही याची किंमत मोजायला लावू आणि ती किंमत तुम्हाला चुकवावी लागेल. त्याचबरोबर या ठिकाणी आता जे पेरण्या चालू आहेत, मान्सूनच्या पेरण्या चालू आहेत, त्या ठिकाणी शेतकऱ्यांना जे पीक कर्ज पाहिजे ते पीक कर्ज बँका त्यांना उभं करत नाहीत दारासमोर. दोन हजार तेवीस चोवीस.